Hello friends, welcome to my channel. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की एक मी ब्लाऊज घेतलेलं होतं. आपल्याकडे जे आठ पीस आठ पीस आलेले होते एकाच ब्लाऊजचे, तर त्यासाठी आपण कटिंग केली होती त्या ब्लाऊजची. तर ती होती थर्टी फोर चेस्ट साईजची कट चेस्ट साईज होती. कटोरी ब्लाऊजमध्ये आपण त्याची कटिंग केलेली होती. तर त्याच ब्लाऊजचे जे बाही आहे त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये मी फक्त फ बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट तुम्हाला कट करून दाखवला. त्यामध्ये मी स्लीव्ज ज्या आहे त्या ॲड केलेल्या नाही आहे, कारण आपला व्हिडिओ हा खूपच लंबा होतो. तर त्यासाठी मी काय केलं, फक्त जे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट या दोन्हीचीच कटिंग केलेली आहे. आणि या अगोदर माझा स्लीव्जचा या आपल्या क्लासमध्ये मी स्लीव्ज कटिंग केलेली नाही, तर त्यासाठी आता मला काय करायचं, मी एक सेपरेट व्हिडिओ बनवत आहे फक्त स्लीव्जसाठी. तर स्लीव्ज कशा कट करायच्या आणि किती मेजरमेंट असलं तर किती काय कोणतं मेजरमेंट घ्यायचं, किती वाढवायचं, किती कमी करायचं, या सगळं जे आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि या अगोदरचेही आपले जे क्लासेस चालले आहे ते सर्व व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून बघा, तेव्हा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काय आहे आणि मी कशा प्रकारे सांगितलेलं आहे हे सगळं तुम्हाला कळेल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ब्लाऊजविषयीचे तर ते व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी, रेग्युलर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण आज कट करणार आहोत आपली जी बाही आहे ती, आणि ती आपली जी बाहीची लेंथ आहे ती आहे साडेचार इंचाची. तर अशाच प्रकारे जी साडेचार इंचाची तर आहे, तर याच प्रकारे साडेतीनची, साडेचार, साडेपाच किंवा सहापर्यंत आपण कशी स्लीव्ज करू श कट करू शकतो हे मी एकाच व्हिडिओमध्ये एकच बाहीवरती तुम्हाला करून दाखवते की तुम्ही कशा प्रकारे स्लीव्ज कट करू शकता. तर चला आता आपण आपली जी कटिंग आहे ब्ला स्लीव्जची ती आता कट करायला सुरुवात करू. तर बाहीच्या कटिंगसाठी मी इथं एक पेपर घेतलेला आहे. आपण सुरुवातीला फक्त पेपरवरतीच कटिंग करणार आहोत, त्याच्यासाठी मी इथं फक्त पेपरच घेत आहे. तर तुम्ही सुद्धा पेपरवरतीच तुम्ही सुरुवातीला पेपरवरतीच कटिंग करून बघायची. त्यानंतर काय करायचं आहे, आता मी जी स्लीव्हसाठी क पेपर घेतला आहे तो असा दोन फोल्डमध्ये घेतला आहे. असा यामध्ये फक्त आपली एकच स्लीव्ज इथं निघणार आहे. जेव्हा आपल्याला दोन स्लीव्ज काढायच्या असतात तेव्हा आपल्याला काय करणं लागतं की जो पेपर आहे तो असा पेपर म्हणजे कपडा असो किंवा आपण आता कपड्यावरती जे आपले कट करणार तेव्हा आपल्याला काय करायचं, जे आपण क कपडा घेऊ किंवा पेपर घेऊ तो फोर फोल्ड करायचा आहे. म्हणजे हा एक त्याचा पे हे एक साईड, ही दुसरी साईड, ही तिसरी आणि ही चौथी. म्हणजे यामध्ये काय होणार, आपल्या चार बाजू निघणार, सॉरी चार फोल्डमध्ये फक्त आपल्या ज्या दोन स्लीव्ज आहे दोन्ही हाताच्या त्या दोन स्लीव्ज इथे निघणार. आणि जेव्हाही आपण मेजरमेंट घेऊ तर हे तुम्हाला अगदी लक्षातच ठेवायचं आहे की आपण जेव्हा मेजरिंग स्टार्ट करू तेव्हा जो हा जॉईंट पार्ट असतो हा तो आपल्याकडून आला पाहिजे, म्हणजे जिकडून आपण बाहीची हाईट घेऊ. सुरुवातीला नाही कळत की आपण नेमकं सुरुवात कुठून करायची आपल्या स्लीव्हसाठी, तर हे नेहमी लक्षात ठेवायचं की जो जॉईंट पार्ट असणार आहे सगळा नको, फक्त एकच जॉईंट पार्ट, म्हणजे आपली एक बाही इथे व्यवस्थित निघून जाईल. तर या पद्धतीनेच तुम्हाला जी आहे ती कटिंग करायची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर मी या प्रकारे जे आता आपण काय करणार, इथे मी फोर फोल्डमध्ये पेपर करून घेणार, म्हणजे यामध्ये आपल्या दोन्ही स्लीव्ज इथे निघून जातील आणि तुम्हालाही समजेल की कशा प्रकारे जे आहे ते आपल्या स्लीव्ज इथे निघालेले आहे. तर आपण जे आहे ते मेजरमेंट घेतलेलं होतं अगोदर, त्याचवरती आपण ह्या स्लीव्ज आहे त्या कट करणार आहोत. तर इथं आता समजलंच असेल आपण फोर फोल्डमध्ये कपडा घेऊन घेतलेला आहे. तर आता आपली जी बाही आहे, जी जे कस्टमर आहे आपलं, त्यांची जी बाही बाही हाईट आहे ती आहे साडेचारवरती. तर आता आपण काय करणार, साडेचारवरती जर एक पॉईंट दिला तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा मार्जिनसाठी ॲड करणे, कारण जेव्हा आपण इथं स्लीव जॉईन करू हाफ इंच त्याच्यात चालल्या जाणार, जेव्हा आपण जे काही आपण खालून पट्टी दुमडून लावतो त्याच्यासाठी सुद्धा पाव इंच किंवा हाफ इंच जाणार. तर ते सगळं मिळून आपण टोटल एक इंच ॲड करायचं आहे. जी ही आपली बाही हाईट असेल ती समजा तीन इंच असेल तर आपल्याला चारवरती पॉईंट द्यायचा, चार इंच असेल तर पाचवर पॉईंट द्यायचा, पाच इंच असेल तर सहावर पॉईंट देता. नेमकं की एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे आपल्या मार्जिनचं. तर हे लक्षात आलं असेल तर इथं आपण काय करायचं, मग आपली जी उंची आहे आपल्या स्लीवची ती आहे साडेचार इंचापर्यंत झाली. त्यानंतर आपण काय करणार, त्यामध्ये एक इंच वाढवणार, म्हणजे ती जाईल आपली साडेपाच इंचावर. तर साडेपाच इंचाची आपली जी बर का आपल्याला कापड भेटून गेलं की आपल्याला साडेपाच इंचापर्यंत कापड लागणार आहे, कारण आपली जी बाही हाईट आहे ती आहे साडेचार इंचाची. तर ते घेऊन आपल्याला काय करायचं आहे, साडेपाच इंचाचं जे कापड सॉरी जे लाईन आहे इथं मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला असं किती घ्यायचं, आता कोणालाही सुरुवातीला प्रश्न पडतो की आपण नेमकं आता हे जर घेतलं की हाईटनुसार, पण इकडून रुंदी किती पाहिजेत आपल्याला, काही आपल्या ब्लाऊजला कमी पडणार नाही, म्हणजे आपलं शिवताना जे आहे ते आपली जी बाही जोडताना म्हणजे आतलं जे फिटिंग आहे ते इथे कमी पडायला नको, हे व्यवस्थित असं सगळ्या म्हणजे स इथं कमी पडायला नको किंवा मग बाही जोडताना आपलं जे जॉईंट आहे ते कमी पडायला नको. त्यासाठी आपण अगोदरच काय असे एक्स्ट्रा घेतलं पाहिजेत की आपलं आपल्याला समजलं पाहिजेत की आपल्याला किती इथं जे प आणि कधी कधी काय होतं आपला जो कपडा असतो तो सुद्धा कमी असतो, त्यामुळे आपल्याला त्याचीही एक लक्षात घेऊन आपल्याला इथं जी आहे ती रुंदी घ्यायची असते आपल्याला कपड्याची, तर ती किती घ्यायची. तर इथं मी काय करते, जेव्हाही मला स्लीव्जसाठी रुंदी घ्यायची असली म्हणजे मला जर कपडा घ्यायचा असला तर तो मी किती घेते, तर जितकीही आपली चेस्ट आहे जितकीही आपली इथं चेस्ट आहे त्यामध्ये एक इंच मी इथं ॲड करणार. तर मोकळं एक इंच ॲड करायचं, तर करते तर सव्वा इंच, पण आपण एक इंच ॲड करायचं म्हणजे आपली जी बाही आहे ती आपल्याला कमी बिलकुल बी पडणार नाही. त्यामध्ये काय करायचं, एक इंच ॲड करायचं. आणि जर तुमच्या फिटिंग जी मार्जिन असते, आपण जी दीड इंच घेतो ब्लाऊजमध्ये, ती जर तुमची एकच इंच असेल तर तुम्ही अर्धा इंच किंवा पाऊण इंच वाढवून घ्यायचं. जर तुमचं दोन इंच जर एक्स्ट्रा असेल तर कमीत कमी सव्वा इंच तरी तुम्ही जे चेस्ट आहे त्याच्यामध्ये सव्वा इंच ॲड करून जे मेजर जे इथलची जी म्हणजे रुंदी आहे कपड्याची ती वाढवून घ्यायची. तर त्यानुसारच आपल्याला इथं जी कपडा आहे आपल्याला मग आता आपल्याला एवढ्यात समजून जातं की आपल्याला जी बाही आहे ती आपल्याला एवढ्या कपड्यामध्येच कट करायची आहे. मग आपण घेतानाही काय करू शकतो, आपल्याला जेवढा कपडा लागतो आपण तेवढाही घेऊ शकतो, कपड्याची रुंदी कमी घेऊ शकतो, म्हणजे आपला जो कपडा आहे तो बाकीचा आपल्या सगळ्या पार्टसाठी पुरेल. त्याच्यामुळंच आपण हे जी रुंदी आहे इथं घेऊन घेतली. आता जर झालं आपल्याला किती कपडा लागेल, किती आणि किती फोल्ड करून घ्यायच्या आणि किती कपडा लागेल, किती हाईट आहे, हे आपलं सगळं टोटल झालेलं आहे. त्यानंतर इकडच्या बाजूने कमीत कमी दोन अडीच इंचावर दोन एक इंचापर्यंत मी इथं काय करणार, असा खाली डाऊन देणार. तर तो किती देणार, तर इथं आपण एका पद्धतीने घेऊ शकतो की जर आपल्याकडे रेडी ब्लाऊज असेल तर याच्यावरती मेजर करायचं की इथं किती आहे. तर इथं तुम्ही बघू शकता दोन इंचापर्यंत इथं आहे, हे इथं दोन इंच आहे. तर मग आपण काय करणार, हाफ इंच आपलं जॉईंटमध्ये जाणार जेव्हा आपण स्लीव जॉईन करू, आणि पाव इंच किंवा हाफ इंच एक्स्ट्रा जाणार कारण आपण खालून दुमडून घेणार. तर खालून आपण डायरेक्टली तीन इंचावरती एक पॉईंट देऊ शकतो आणि वरतून आता इथं आलेलं आहे हे अडीच ते सव्वा दोन इंचापर्यंत, म्हणजे सव्वा दोन इंचाचा इथं डाऊन दिलेला आहे याच्यासाठी, या स्लीवच्या कटिंगसाठी. नंतर इथपासून इथपर्यंत आपला मुंडा किती होता, तर आपला मुंडा किती आलेला होता आठ इंचापर्यंत. तर आपण इथं काय करणार, एक आठ इंचावरती एक पॉईंट देणार, झाला हा आपला पॉईंट. त्यानंतर दीड इंचावरती आपली जी शिलाई मार्जिन आहे ती देणार. तर आपण जी आहे अशी इथं स्ट्रेट लाईन मारून घेणार, झाली हे स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. आणि हे इतकं, तर इथं काय फक्त पाव इंच एक्स्ट्रा आलं, ते आलं तर राहू द्यायचं, कारण आपले जे स्लीव्ज आहेत ते जोडताना जर ते एक्स्ट्रा झालं तर कट करायचं आणि एक्स्ट्रा नाही झालं तर एक एक्झॅक्ट मेजरमेंट आपलं येऊन जाईल. त्यानंतर जेही आपला इथून इतक्यात आपण जो पॉईंट काढा त्याला असं एक तिरकस लाईन करत एक लाईन करून घ्यायची. आणि जे जेही मी सध्या असं करते ते तुम्हीही सुरुवातीला असंच करायचं. तर आता सु जर नगदी म्हटलं तर मी स्लीव्ज कट करताना अशा लाईन्स किंवा मेजरमेंट घेऊन इथं देत नाही, मी डायरेक्टली शेप देऊन देते. पण जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा आपल्या हाताला एवढी सवय नसते की डायरेक्टली लगेच द्यायचा आणि इथूनसुद्धा एक लाईन मारून घ्यायची, डायरेक्टली इथंपर्यंत एक द्यायचं, इतकं द्यायचं आणि पटकन पॉईंट द्यायचा नाही. सुरुवातीला प्रत्येक स्टेप फॉलो करतच आपल्याला इथे समोर जायचं आहे, म्हणजे आपलं जे मेजरमेंट आहे ते व्यवस्थित येईल आणि आपल्या एकदा लक्षात बसलं की नंतर आपण अंदाजेसुद्धा आपलं इथे शेप देऊ शकतो कोणत्याही याचा. पण सुरुवातीला आहे ते असंच इथं करायचं आहे. तर आपल्याला आता बाहीचा शेप द्यायचा आहे, तर त्यासाठी काय करायचं, जितका आपला मुंडा आहे ही जी लाईन आहे त्याचा हाफ एक काढून घ्यायचा, याचा डबल एक हाफ काढायचा आणि याचा सुद्धा आपल्याला हाफ, म्हणजे हे तीन पॉईंट आपल्याला जर आता हे तीन पॉईंटच वापरून आपल्याला जे आहे आपल्याला इथं बाहीचा शेप द्यायचा. आता इथपासून हाफ इंच वरती म्हणजे हा पॉईंट येतो, हे इथंच ठेवायचा, इथपासून असं हाफ इंच खाली असा आता आ द्यायचा आपल्याला. तर मी इथून असं सुरुवात करणार आणि या पॉईंटमधून खाली जायचं आणि जो आपला हाफ इंच आहे त्याला असं मिळवत असा जो आहे आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा. हा शेप सुरुवातीला थोडासा अवघड जातोच जातोच सोपा नाही. तर ते काय वेळेनुसार जसं जसं तुम्ही शेप देत जाल तसा तसा तो व्यवस्थित होऊन जाणार. आता हे झाले आपला बाहीचा शेप आणि आपण जे आहे ते मुंडासुद्धा दिलेला आहे आणि एक्स्ट्रा मार्जिनसुद्धा इथे दिलेली आहे. त्यानंतर आपली जी बाहीची फिटिंग आहे तर ती किती आली होती, सहा इंच. तर आपण सहावरती एक पॉईंट दिला आणि दीड इंचाची मार्जिन जी आपली इथं होती ती सुद्धा आपण इथं देऊन देणार. नंतर काय करणार, आपल्या जी हा पॉईंट आणि हा पॉईंट जो आहे आपण इथं जुळवून घेणार. आता ही जी आहे आपली हाईट, आता ही मी तुम्हाला कट करून सुद्धा इथे दाखवणार. आणि समोरचे केव्हाही आपण समोरच्या बाजूने ब्लाऊज कट करतानाही जेव्हा आपण फ्रंट पार्ट करतो तेव्हाही आतला पार्ट हाफ इंच आत जाऊन कटिंग करतो, तर तसंच आपल्याला बाहीमध्ये सुद्धा करणं गरजेचंच असतं. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या खूपच महत्त्वाच्या असतात. नंतर आपल्याला जे आहे हे सुद्धा आपण इथे कट करून घेऊ. तर हे बघा, ही जी आहे आपली व्यवस्थित अशी स्लीव्ज कट झालेली आहे. आणि आता ह्या आपण फोर फोल्ड केलेला होता, पण आपली ही स्लीव्ज किती निघल्या, दोन. तर आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित. आपण हे नेहमी हे इकडून फोल्ड आवडून घेतलं म्हणून हे व्यवस्थित, जर तुम्ही हे दुसऱ्या बाजूने म्हणजे जिकडून फोल्ड नाही केलेलं तिकडून जर केलं तर ही आपली बाही व्यवस्थित बसणार नाही. तर त्यासाठी मी सांगते, जे आपण जेव्हा मेजरमेंट घ्यायला सुरुवात करू जेव्हा जॉईंट पार्ट असतो तो आपल्याकडून आला पाहिजे, म्हणजे आपल्याकडून म्हणजे जिकडून आपण बाहीची हाईट मेजर करणार तिकडून हा पॉईंट आलेला पाहिजे. तर इथं आपल्या ज्या दोन स्लीव्ज आहेत त्या निघालेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे, आपल्याला आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं, आपल्याला नवीन आकार देता येत नाही की किती द्यावा, तर त्यासाठी मी एक ट्रिक म्हणून तुम्हाला सांगते की जिथपासून हा जो पॉईंट आहे शेवटच्या पॉईंटपासून एक इंच इथं आणि एक इंच इथं व्यवस्थित मेजरमेंट यावं म्हणून हां. तर तिथून काय करायचं, याला असं सोडून इथपासून अशी फोल्ड करायला सुरुवात करायची आणि इथं असं फोल्ड करून घ्यायचं. दिसतंय?
बघू शकता तुम्ही. आणि आता इथे बघू शकता तुम्ही, हा आपल्याला इथं एक शेप दिसतोय, तर हा आपला समोरच्या मुंड्याचा शेप नाही आहे. तर आपल्याला शेप कसा काढायचा आहे की जेही तुम्हाला हा पॉईंट इकडं केल्यानंतर जेही तुम्हाला इथं एक्स्ट्राचं दिसतंय ते आपल्याला पहिले इथं मार्किंग करून घ्यायचं आणि जे आहे ते आपल्याला काय करायचं, जे मार्किंग आपण दिलेलं आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं. झालं. तर आता तुम्ही बघू शकता आपण हे कट केलं. तर आपण आता अशी फोल्ड न करता डिरेक्टली जसं आपण कटिंग केलं होतं तशी इथं फोल्ड करणार. आणि इकडून बघा आपला जो समोरचा बाहीचा समोरचा मुंडा आहे तो असा व्यवस्थित आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला जी आहे बाहीची कटिंग करायची आहे. अशाच प्रकारे आपण सहा इंचापर्यंत, सात इंचापर्यंत किंवा तीन इंचापर्यंत अशाच प्रकारे आपण जे आहे हाई जी स्लीव्ज आहे ती कट करू शकतो. तर याचमध्ये जर अजून आपल्याला लाँग स्लीव्ज करा कट करायची असेल तर त्याच्यामध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे सुद्धा बघू की आपण जी लाँग स्लीव्ज आहे ती कशी कट करायची आहे. जर हा व्हिडिओ आणि ही कटिंग बाहीची कटिंग तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.